नमस्कार. एकाच वंशाचे असूनही दूध, दही, ताक, लोणी आणि तूप यांचं मूल्य मात्र वेगवेगळं असतं. याचाच अर्थ श्रेष्ठता जन्मानं नाही तर कर्मानं सिद्ध होते. आपण आपल्या जीवनात अनेक नात्यांमध्ये गुरफटलेले असतो. काही नाती खरी असतात तर काही फसवी. ज्या नात्यातून आपल्याला प्रेम, विश्वास, सन्मान मिळतो ती खरी नाती आणि ज्या नात्यातून आपल्याला फक्त दुःख, त्रास, वेदना मिळतात ती नाती फसवी. कुटुंबातील समजूतदारपणा म्हणजे दुसरे तिसरे काहीही नाही. घरातला वाद घरातच मिटवायचा. भलत्याचं ऐकून वाद वाढवून गावापुढं तमाशा करायचा नाही. आग लावणारी काडी विझून जाते, मात्र त्या काडीमुळं पेटलेल्या घराची राख झाल्याशिवाय राहत नाही. क्षमतेपेक्षा जास्त धावलं की दम लागतो, पण क्षमतेपेक्षा जास्त धावायला सुद्धा दमच लागतो. त्रास असतानाही प्रामाणिक राहणं, संपत्ती असूनही साधं राहणं, राग असूनही शांत राहणं आणि अधिकार असूनही नम्र राहणं यालाच आयुष्याचं मॅनेजमेंट म्हणतात. गुण न हो तो रूप व्यर्थ है, उपयोग ना हो तो धन व्यर्थ है और विनम्रता ना हो तो विद्या व्यर्थ है. Success is not in what you have, but who you become. Character is greater than wealth. धन्यवाद.